Sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मुंबई गोवा महामार्गालगत असलेल्या कुडाळ शहरातील श्रीरामवाडी येथील राहणाऱ्या स्मिता पुरुषोत्तम तांडेल यांच्या राहत्या घरात चोरीची घटना घडली. यामध्ये घरातील दोन सोन्याच्या पाटल्या बावीस हजार पाचशे रुपयाच्या, एक चांदीचे दहा ग्रामचे नाणे चार हजार रुपये आणि मंगळसूत्र एक लाख बासष्ट हजार रुपये असा घरातील ऐवज चोरीस गेला आहे. तांडेल यांच्या घरातून एकूण एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि चांदीचे नाणे असे चोरीस गेल्याची घटना बावीस ऑक्टोबर रोजी रात्री बारा तीस ते पहाटे चारच्या सुमारास घडली.
आणि झोपल्यानंतर चार वाजता उठले मिस्टर जायला. ते म्हणाले मागचा दरवाजा उघडा आहे, तू उघडा ठेवलास का? तर म्हटलं मी नाही उघडा ठेवला. त्याच्यानंतर ते मी पुढच्या बाजूला आले तर पुढचाही दरवाजा उघडा होता आणि आणि काच उघडी होती त्याची. त्याच्यानंतर मग मी माझं सोन्याचं मंगळसूत्र बघायला गेले, तर तिथे खात्री केली तर तिथे नव्हतं, पिशवी उचकली नव्हती.
खात्री केली.
त्याच्यानंतर मग वर मुलाला उठवायला गेले.
मंदिरात मंदिरात
मुला नाही मुलाला उठवायला गेल्यावर मुलगा आणि सून खाली आले. तर सुनेला सांगितलं देवाऱ्यावर तर तू पाटल्या आहेत का बघ. तिने बघितलं तर ती डबीच तिथे नव्हती. आणि नंतर मग आम्ही नाणं होतं त्याच्यात आणि पूजा केलेलं होतं.
ते नाणं एक चांदीचं नाणं.
आज म्हटलं घालायला लागणार म्हणून ठेवलेलं, तो केलेले नाही.
अशा वस्तू चोरट्यांनी चोरून नेलेले.
याबाबत स्मिता तांडेल यांनी दिलेल्या माहितीनुसार काल लक्ष्मीपूजन असल्याने देवघरात दागिन्यांचे पूजन करण्यात आले होते. रात्री हे पूजन झाल्यावर सोन्याच्या पाटल्या देव्हाऱ्याच्या ठिकाणी स्मिता तांडेल यांनी ठेवल्या, तर गळ्यातील मंगळसूत्र झोपेच्या ठिकाणी उशीखाली ठेवले. दरम्यान रात्री स्मिता यांना घरात हालचाल होत असल्याची जाणीव झाली, मात्र आपले पती असतील असे त्यांना वाटले. मात्र सकाळी स्मिता आणि त्यांचे पती यांनी पाहिले असता समोरील आणि मागील दरवाजे उघडे असल्याचे आढळून आले. तसेच मंगळसूत्र, पाटल्या, चांदीचे नाणे जागेवर नसल्याचे आढळून आले. स्मिता तांडेल यांनी दिलेल्या माहितीनुसार राहत्या घराच्या समोरील दरवाजाच्या शेजारी असलेल्या स्लायडिंग खिडकीतून संशयिताने हात घालून समोरील दरवाजा उघडून त्या वाटे चोरट्यांनी घरात प्रवेश करून घरातील किमती दागिने चोरून नेले. या प्रकरणी कुडाळ पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
या प्रकरणी पुढे पोलीस अधिक तपास करीत आहेत. दरम्यान घटनास्थळी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञ उपस्थित राहत तपासणी पूर्ण केली.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. Sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.